नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग अनुदान योजनेचे 2500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप केले जातात. यापूर्वी हे 1500 रुपये होतं आणि बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आंदोलन करून मागणी करून दिव्यांगांच्या मागणीला साथ देत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांगांच्या खात्यामध्ये आता 2500 रुपये जमा होतात. परंतु मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलमध्ये बघितलं असेल की आता या अनुदानामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. तुम्ही सांगाल सर कसं, तर या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट माहिती तुम्हाला द्यायची आहे. दिव्यांगांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी खुशखबर म्हणायला काहीच हरकत नाही, कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने दिव्यांग मंत्रालय काम करतं त्याच पद्धतीने राष्ट्रीय स्तरावरती केंद्रीय दिव्यांग सहायता बोर्ड हे काम करतो आणि राज्यातील म्हणजे देशातील सर्व राज्यांमध्ये दिव्यांगांसाठी विविध उपकरणांचा पुरवठा असेल किंवा अनुदानांचा कर्ज वगैरे ज्या काही सहायताभूत अशा ज्या काही साधनं आहेत ती पुरवण्याचे काम हे केंद्रीय दिव्यांग सहायता बोर्ड करतं. आणि त्यांची 8वी बैठक काल पार पडली आणि या बैठकीमध्ये दिव्यांग सहायतासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तर तुम्हाला सर्वांना ठाऊक असेल मित्रांनो, दिव्यांगांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही अनुदान दिलं जातं त्यामध्ये केंद्राचा सुद्धा हिस्सा असतो. तर तुम्हाला सर्वांना ठाऊक असेल तर 300 रुपये हे केंद्रीय बोर्डाकडून किंवा केंद्रीय स्तरावरून राज्यातील प्रत्येक सामाजिक न्याय विशेष विभागाच्या दिव्यांग लाभार्थ्यांना दिले जातात. म्हणजे समजा आता आपल्याला 2500 रुपये येतात तर 300 रुपये हे केंद्राचे असतात आणि बाकीचे हे सामाजिक न्याय विशेष विभागाच्या अंतर्गत दिव्यांगांना वाटप केले जातात. परंतु मित्रांनो, जी काल बैठक झाली त्या बैठकीमध्ये प्रत्येक राज्यातील दिव्यांग मंत्रालय असेल किंवा मंत्री असेल किंवा सामाजिक न्याय विशेष विभागाचे जे काही दिव्यांगांसाठी काम करणारे जे बोर्ड आहेत राज्य स्तरावरती, त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली असता की बा तुम्ही जे आम्हाला 300 रुपये देतात त्या 300 रुपयामध्ये आम्हाला दिव्यांग बांधवांना कोणत्याही प्रकारची मदत करता येत नाही. तर दिव्यांगांची जी मागणी येते ही अनुदान वाढी संदर्भात येते, कारण महागाई खूप वाढत असल्या कारणाने तुम्ही जे अनुदान देताय त्या अनुदानामध्ये दिव्यांगांसाठी अधिकचं अनुदान टाकून आम्हाला वाटप करावं लागतं आणि या संदर्भात प्रत्येक राज्यावरती कर्जाचा किंवा एक पैशाचा आर्थिक अडचण निर्माण होते, तर ही दूर झाली पाहिजे. या संदर्भात सर्वांनी त्या ठिकाणी आवाज उठवला असता केंद्राने अशी मंजुरी दिली की आता तुम्हाला जे काही आम्ही 300 रुपये देतोय त्यामध्ये आम्ही वाढ करणार आणि वाढ केल्यानंतर तुम्ही तुमच्या ग्राउंड लेवलला म्हणजे राज्यस्तरावरती जे काही तुम्ही अनुदान देता त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करा आणि या संदर्भात जे काही असेल तर अहवाल आमच्याकडे पाठवा, आपण 1-2-3 महिन्यामध्ये त्यावरती निर्णय देऊ, अशा पद्धतीचा या ठिकाणी केंद्रीय दिव्यांग सहायता बोर्डाने होकार दिलाय. म्हणजेच मित्रांनो, जर समजा जे काही 300 रुपये आपल्याला केंद्राकडून मिळत होते त्यामध्ये जर वाढ झाली तर साहजिकच खाली अनुदानामध्ये वाढ करण्यास राज्य सरकारला कोणत्याही प्रकारची अडचण नाहीये. कारण ज्यावेळेस 2500 रुपये वाढ करण्यात आली त्यावेळेस तुम्ही जर ती मीटिंगचा जर पूर्ण प्रॉपर अहवाल जर वाचला असेल तर त्या ठिकाणी स्पष्टपणे राज्याने सांगितलं होतं की आम्हाला अनुदान वाढवायला काहीच हरकत नाही आहे, परंतु सामाजिक न्यायविशेष विभागातील ऑलरेडी इतर योजनांचा बोजा आहे किंवा त्या ठिकाणी लोड आहे, त्यामुळे आम्हाला जास्त वाढवता येत नाही. कारण बच्चूभाऊ कडून 6,000 रुपये ठेवले होते, परंतु ते 2,500पर्यंत आले आणि ती एकच विषय होता की केंद्राकडून आम्हाला पैसे येत नाही. आणि त्याच धर्तीवरती केंद्राकडे राज्य सरकारने विनंतीसुद्धा केली होती, पाठपुरावा करण्यासाठी अहवालसुद्धा सादर केला होता, आपण त्याविषयी व्हिडिओसुद्धा बनवले. तर त्या अहवालाला नकार देताना सांगितलं की आम्ही जे काही अनुदान देणार ते समप्रमाणात देणार, तुम्हाला जर 300 देतोय तर बाकीच्यांना सुद्धा 300 देतोय, तुम्हाला जर वाढ जर केली तर आम्हाला प्रत्येक देशातील प्रत्येक राज्यामध्ये वाढ करावी लागेल, म्हणून तो विषय थांबला होता. आणि याच विषयावरती काल जी केंद्रीय बोर्डाची जी 8वी बैठक झाली त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला की आम्ही 1-2 महिन्यामध्ये या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊ आणि तुम्हाला जे या अगोदर वर्षानुवर्ष जे 300 रुपये आम्ही जे केंद्राकडून जे लाभ देत होतो अनुदानाच्या स्वरूपात, हप्त्याच्या स्वरूपात, तर त्यामध्ये आम्ही वाढ करणार. त्यामुळे ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. जी आपण 6,000ची मागणी ठेवली होती त्यासाठी कुठेतरी आपल्याला त्या बेसवरती राज्य सरकारशी भांडता येणार की बाबा आता केंद्राने पैसे वाढवलेत, मग तुम्ही आमचे पैसे वाढवा, अशा पद्धतीची एक आनंदाची बातमी होती. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला इन्फॉर्मेशनसाठी मी पाठवलेली आहे, लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारचे अनुदान लगेच वाढणार नाही, नाहीतर लगेचच इतर ठिकाणीवरून तुम्हाला बातमी येतील का बाबा जे 2,500 रुपयाचे होते ते 3,000 होणार, 6,000 होणार. तर ही आता हालचाली सुरू झाल्यात, याविषयी तुम्हाला माहिती देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवले. तुम्हाला बाकीच्या ठिकाणून जी माहिती येईल त्या माहितीवरती किती विचार आणि विश्वास ठेवायचा हे तुम्ही स्वतः पडताळून बघायचे. फक्त केंद्रीय स्तरावरती अशा पद्धतीची अपडेट आलेली आहे, केंद्रीय स्तरावरती अशा पद्धतीची बैठक आणि हालचाली सुरू आहेत, त्या तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न केलाय. सदर व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.